नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA Marathi. Shri Sandipani अकॅडमीच्या वतीने घेण्यात आलेल्या टी सेटच्या परीक्षेमध्ये 50,000 ते 2 लाख रुपयांपर्यंत स्कॉलरशिप मिळालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य दिव्य सत्कार व सन्मान सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. 25,000, 50,000, 1 लाख, 1.5 लाख तसेच 2 लाख असे जवळपास 1 कोटी रुपयांपर्यंतच्या स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. अभ्यास करताना विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, विविध विषयांबद्दलची आवड त्यांच्यात निर्माण व्हावी, कुठल्या विषयात विद्यार्थ्यांचा जास्त कल आहे हे परीक्षेच्या माध्यमातून समोर येण्याकरता श्री संदीपानी अकॅडमीमध्ये टी सेट सारख्या परीक्षेचे आयोजन केले जाते. विद्यार्थीही या परीक्षेत मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. आयोजित कार्यक्रमाप्रसंगी 12वीत जाणाऱ्या विद्यार्थी व त्यांच्या पालकांकरिता शैक्षणिक मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठी स्वप्न कशी पूर्ण करावीत या विषयावर श्री संदीपानी अकॅडमीचे संचालक तथा मोटिवेशनल स्पीकर के बालराजू यांनी विद्यार्थी व त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केलं. इतर कोचिंग क्लासेसपेक्षा श्री संदीपानी अकॅडमीला विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत असून येथील शिक्षण पद्धती संदर्भात बोलताना अकॅडमीचे संचालक के बालराजू यांनी अधिक माहिती दिली.
श्री सांदिपनी अकॅडमी इकलौता कोचिंग क्लास है, ऐसे मैं बोलता हूँ, because यहाँ पे कोचिंग होता तो टीचिंग होता नहीं है। पढ़ाते, डाउट्स क्लियर करते तो सभी है, टेस्ट करने सभी करते हैं, पर यहाँ श्री सांदिपनी अकॅडमी के अंदर हम बच्चों को हैंड होल्डिंग सपोर्ट देते हैं, बच्चों को कोच करते हैं, गाइड करते हैं कैसे करना है, स्मार्ट वर्क करना सब बताते हैं, कैसे करना है, रिवीजन कैसे करना है, शेड्यूलिंग कैसे करना है, किस वक्त पे क्या करना है, सक्सेस हैबिट्स क्या होते हैं, डेवलप करने के लिए मेंटोर्स है जिनको हैंड होल्ड करके उनको हैबिट्स क्रिएट करते हैं। डिस्ट्रैक्शन से बचाने के लिए वैल्यू एजुकेशन क्लास हम प्रोवाइड करते हैं। गीता, कुरान, बाइबल से लेसन से बच्चों को हम पढ़ाते हैं ताकि इस एज में जो डिस्ट्रैक्शंस होते हैं उनको रोकते हैं अपने फोकस करने से, उसके लिए हम पढ़ाते हैं। हर वो चीज़ जो एक बच्चे को चाहिए वो हम प्रोवाइड करते हैं। हमने एक ऐसा कंप्लीट सोल्यूशन बनाया है जिसमें कि बच्चे को जो है ना कंफर्ट हो जाए, आसान हो जाए, उस जर्नी में एक सपोर्ट मिले, मोटिवेशन मिले, इंस्पिरेशन मिले। पेरेंट, मेंटोर, टीचर, कोच सब मिल के उसके जर्नी में हम उसको आगे लेके जाते हैं। ये हमारी स्पेशलिटी है श्री सांदिपनी अकॅडमी से पढ़ाते नहीं है, हम कोचिंग करते हैं। Complete solution for JEE NEET और एनी कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन जो एक बच्चे को आज की डेट पे आवश्यक है। पढ़ाई को हम गेमिफाई करते हैं, SPLs conduct करते हैं, हर 3 महीने में बड़े बड़े इवेंट्स करते हैं जहाँ बच्चों को हम सिलेबस देके उनको पढ़ने में मोटिवेट करते हैं, इंस्पायर करते हैं। और गेम्स खेलना तो बच्चों को पसंद आता है, गेम्स खेलना, लीडर्स बोर्ड्स पे आना, राइजिंग स्टार अवार्ड्स लेना, my God और क्या क्या बताऊं आपको, ये सब चीज़ें सांदिपनी के अंदर होता है। That's why we are the only coaching class of India. Thank you very much.
नमस्कार, मी नानासाहेब बारहाते, को डायरेक्टर, श्री सांदिपनी अकॅडमी. आज या ठिकाणी आम्ही TSAT, जी आमची स्कॉलरशिप एक्झाम आहे, स्टेट लेवल स्कॉलरशिप एक्झाम आहे, त्याचा बक्षीस वितरण समारंभ होता. त्याचबरोबर दहावीतून 11वीत जाणारे जे पालक आहेत त्यांचा पालक मीटिंग समारंभ देखील होता. सो पर्टिक्युलरली या कार्यक्रमामध्ये जी TSAT scholarship परीक्षा आहे, Talent Search Sandipani Academy's aptitude test, तर ह्याच्यामध्ये जवळजवळ 1 करोडपेक्षा जास्त स्कॉलरशिप वितरण करण्यात आलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना 2 लाखाच्या स्कॉलरशिप मिळाल्या आहेत, काही विद्यार्थ्यांना 1.5 लाखाच्या, काही विद्यार्थ्यांना 1 लाखाच्या स्कॉलरशिप्स मिळाल्या आहेत. तर बेसिकली स्कॉलरशिप परीक्षा घेण्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना एक प्रेरणा मिळावी, त्यांना हे समजावं की त्यांच्यामध्ये जे लपलेले कला कौशल्य आहेत, मग ते सायन्स असेल, मॅथमॅटिक्स असेल, मेंटल ॲबिलिटी असे विषय होते, तर याच्यामध्ये ते कितपत डेव्हलप झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मग आपण टॉपर्स विद्यार्थी असतील, जे काही विद्यार्थ्यांना ज्या ज्या त्यांच्या त्यांच्या अनुषंगाने जे काही मार्क्स मिळाले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांना आपण स्कॉलरशिप वितरण केलेलं आहे. स्कॉलरशिपच्या मदतीने ॲक्च्युली विद्यार्थ्यांना फायनान्शियली सपोर्ट पण दिला जातो किंवा फायनान्शियली सपोर्ट चांगलाच होतो या पद्धतीमध्ये. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये, हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये डॉक्टर के बालाराजू सर, जे की अकॅडमीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, त्यांनी how to dream big या टॉपिकवरती खूप छान पद्धतीने लेक्चर दिलेलं आहे. विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं आहे, पालकांना मोटिवेट केलेलं आहे. त्याचबरोबर पूर्ण हा जो कार्यक्रम आहे खूप छान पद्धतीने पार पडलेला आहे. तर मी इतर नगरमधल्या सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना देखील आवाहन करतो की श्री सांदीपनी अकॅडमीमध्ये IIT JEE असेल, नीट असेल, CET असेल, तर ह्याचे जे क्लासेस आहेत त्याची ॲडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर एकदा आपण नक्की आमच्या संस्थेस, आमच्या शाखेस भेट द्या. Thank you so much.
Okay, thank you.
माझं नाव सृष्टी सुरेश मेड आहे. मी TSAT सांदीपनीनी ऑर्गनाईज केली स्टेट लेवल TSATची एक्झामिनेशन दिली होती. मला आज सांगण्यात आनंद होत आहे की आज मला 1 लाखाची स्कॉलरशिप मिळाली आहे. या स्कॉलरशिपमुळे मला पुढे जाण्यासाठी खूप मदत होणार आहे आणि याच कारणामुळे मी या इन्स्टिट्यूटमध्ये पुढेही माझा प्रवास चालू ठेवणार आहे. TSATची एक्झामिनेशन टफ होती, पण ह्याचा आनंद आहे की टफ असूनसुद्धा मी ती क्रॅक करू शकले आणि खूप आनंद होत आहे की आज मला स्कॉलरशिप मिळाली. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.